नमस्कार मंडळी मंडळी काल भव्यदिव्य बैलगाडा शर्यत एक आदत आणि एक बैल मैदान पार पडलं पेडगाव फाटी इथे. मंडळी, कालच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये आपला लाडका नऊ केसरी बकासुर पळाला, पण कालांतराने नऊ केसरी बकासूरचे सेमीमध्ये हार झाली. तर मंडळी, आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून आता पुढच्या नक्की कोणत्या मैदानामध्ये बकासूर पळताना दिसणार आहे, बकासूरचं आगामी नियोजन नक्की कसं असणार आहे, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला या. तर म्हणजे आपला लाडका नऊ केसरी बकासूर आता बरेचसे टॉपच्या मैदानामध्ये पळतो. आता पुढील एक टॉपचं मैदान आलेलं आहे, त्या मैदानामध्ये बकासूर हा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. म्हणजेच आत्म गजानन केसरी हे मैदान पार पडणार आहे. आत्म गजानन केसरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख, दोनचा एकाहत्तर, तीनचा एक्कावन्न, चारचा एकतीस, पाचचा एकवीस, सहाचा अकरा आणि सातचा दहा ह्या प्रमाणामध्ये या मैदानामध्ये बक्षीस आहे. भव्य बैलगाडा शर्यत दोन हजार चोवीस ओपनचं मैदान पार पडणार आहे. दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच येणाऱ्या आठ तारखेला भव्य बैलगाडा शर्यत ओपनचा मैदान पार पडणार आहे, वार रविवार. तर मंडळी, येणाऱ्या आठ तारखेच्या आत्म गजानन केसरी या मैदानामध्ये नऊ मिंद केसरी बकासुर शंभर टक्के पाळताना दिसणार आहे. मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण असणार आहे पी थ्री लाईव्हवर. मैदानातील लॉट हे शनिवारी दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता काढले जातील. तर मंडळी, मैदानाचं ठिकाण आहे ह्या ओपन मैदानातील ठिकाण मोजे अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी अंगापूर येथे मैदान पार पडणार आहे येणाऱ्या आठ तारखेला. तर मंडळी, ह्या मैदानामध्ये आपला लाडका नऊ केसरी बकासुर शंभर टक्के पाळताना दिसणार आहे. मैदानाचे जानापंच धनोडे बाप्पू. मंडळी, मैदानाची प्रवेश फी एक हजार रुपये. मंडळी, मैदानाची ऑनलाईन नोंदणी दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस ते सहा नऊ दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत चालू राहील. मंडळी, येणाऱ्या सहा तारखेपर्यंत मैदानाची ऑनलाईन नोंदणी घेतली जाईल. मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आणि शासनाच्या नियमानुसारच पार पडेल. तर मंडळी, येणाऱ्या आठ तारखेच्या भव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदानामध्ये आपला लाडका नऊ मिंद केसरी बकासुरा शंभर टक्के पाळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा पेहरा नक्की कोण असेल पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येईलच तुमच्यापर्यंत अपडेट, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढच्या मैदानामध्ये येणाऱ्या मैदानामध्ये बकासूरचा पेहरा नक्की कोण पाहिजे तुमच्या मते कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.